श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. past life regression therapy अर्थात गतजन्मावर आधारित उपचार पद्धती या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आजवर आपण अनेक उदाहरणं ऐकलेली आहेत. या उदाहरणांमध्ये मानवी आयुष्यातील निरनिराळे असे जटिल प्रश्न ज्याची उत्तरं आपल्याला काही केल्या मिळत नाहीत, ती कशी मिळवता येतात याविषयी विस्तारानं आपण ऐकत आला आहात. आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचं एक उदाहरण मी आपल्यासमोर आणते आहे. आयुष्यात अनेकदा अनपेक्षित गोष्टी घडतात. कधीकधी त्यांचा आघात इतका तीव्र असतो की आपल्याला आजूबाजूचं कळायचंच बंद होतं. मानसिक, भावनिक आणि शारीरिक अशा वेगवेगळ्या पातळ्यांवरती या घटना आपल्या मनावर, आपल्या आयुष्यावर तीव्र प्रतिक्रिया निर्माण करतात आणि मग शोध सुरू होतो की नेमकं हे कशामुळे घडलेलं आहे. अशाच प्रकारचा शोध घेण्यासाठी एक 40 वर्षीय पुरुष माझ्याकडे PLR करून घेण्यासाठी आले होते. PLRच्या प्री-टॉकच्या सेशनच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या आयुष्यातील निरनिराळ्या प्रश्नांबरोबर एक अचानक उद्भवलेली गोष्ट मला सांगितली. गेल्या काही काळापासून त्यांच्या कमरेमध्ये अचानक दुखायला लागलेलं आहे. वेगवेगळ्या उपचार पद्धतींचा त्यांनी उपयोग केला, मात्र नेमकं का दुखतं आहे याचं निदानही झालं नाही आणि त्यांना आरामही पडला नाही. अगदी तरुण वयात उद्भवलेल्या या कमरेच्या दुखण्यामुळे त्यांच्या दैनंदिन जगण्यामध्ये अनेक मर्यादा येऊ लागल्या होत्या. शेवटी वैतागून त्यांनी या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचं ठरवलं आणि मग ते PLR करून घेण्यासाठी आपल्याकडे आले. प्रीटॉकमध्ये व्यक्तिगत माहिती घेत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात आली. या व्यक्तीनं आयुष्यात कधीही कुठल्याही टप्प्यावरती कष्टाचं काम केलेलं नव्हतं. त्यामुळे स्वतःच्याच आयुष्यात डोकावून पाहताना त्यांना असं अधिकृत कारण सापडत नव्हतं, व्हॅलिड रिझन सापडत नव्हतं की ज्यामुळे त्यांच्या कमरेला ताण बसला असेल आणि त्यामुळे त्यांना अचानक दुखायला लागलं असेल. सद्गुरू कृपेनं PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये ही व्यक्ती जाऊन पोहोचली आणि त्यांनी स्वतःला गतजन्मामध्ये पुरुषाच्या रूपामध्ये पाहिलं. ही व्यक्ती डोंगराळ भागामध्ये एका रस्त्यावरून प्रवास करत होती आणि प्रवास करत असताना काही कारणाने गाडीला अपघात झाला आणि ती गाडी खोल दरीमध्ये पडली. आत बसलेल्या या व्यक्तीला जीवघेणी दुखापत झाली. हा अपघात ज्या वेळेला होत होता त्याचा आघात एवढा अचानक आणि अनपेक्षित होता, त्यामुळे नेमकं काय चाललं आहे हे समजायच्या आतच त्या गाडीचा एक लोखंडी अणकुचीदार तुकडा तुटला आणि त्या व्यक्तीच्या कमरेमध्ये घुसला. बरोबर ती तीच जागा होती जिथे त्यांना आत्ता या जन्मामध्ये अतिशय तीव्र वेदना काहीही कारण नसताना होत होत्या.
अर्थात मणक्याच्या अतिशय नाजूक ठिकाणी हा आघात झाल्यामुळे त्या आघातातच त्यांचा मृत्यू झाला. अपघातामध्ये मृत्यू होत असताना जो एक शेवटचा विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये होता तो म्हणजे मला कमरेमध्ये प्रचंड दुखतं आहे. बरोबर तीच स्मृती या जन्मामध्ये वेदनेच्या स्वरूपामध्ये काही कारणाने पुनरुज्जीवित झाली आणि त्यांना अचानक त्रास सुरू झाला. ध्यानाच्या अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर त्या व्यक्तीला काय बोलावं हे समजत नव्हतं. आपण जे पाहिलं ते इतकं अनपेक्षित अचानक होतं की ते समजायला सुद्धा काही वेळ त्या व्यक्तीला घ्यावा लागला. साधारणपणे सेशन झाल्यानंतर 15 दिवसांनी त्यांच्याकडून निरोप आला की माझं कमरेचं दुखणं आता पूर्णपणे थांबलं आहे. PLRच्या सेशनमध्ये अनपेक्षितरित्या उद्भवलेल्या दुखण्याचा इलाज म्हणून जो घटनाक्रम त्यांनी पाहिला होता याचा परिणाम म्हणजे गत आयुष्यामध्ये जी स्मृती मृत्यूसमयी त्यांच्या मनामध्ये लॉक झाली होती किंवा थिजून गेली होती ती स्मृती पुन्हा एकदा त्या घटनेचा पुन्हा प्रत्यय घेतल्यानंतर, त्याची अनुभूती घेतल्यानंतर ती रिलीज झाली, ती मोकळी झाली. अर्थात हे सगळं कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवायच शक्य आहे. इथे लागते ती गुरुकृपा आणि प्रचंड समर्पणाची भावना. आता या उदाहरणाकडे पाहून एखाद्याला असं वाटू शकेल की जन्माला आल्यापासून मृत्यू येईपर्यंत मानवी देहाला निरनिराळे विकार किंवा आजार उद्भवतात, तर त्याचा प्रत्येकाचा संबंध हा गतायुष्याशी असतो का? आपण जर मला विचाराल तर या प्रश्नाचं उत्तर मी तरी होय असं देईन. कारण की आपण जे आत्ता जगतो आहोत त्याचा सरळ सरळ थेट संबंध आपल्या गतायुष्याशी आहे. अनेकदा आपल्या दुखण्यांकडे आपण भोग म्हणून किंवा शिक्षा म्हणून पाहतो. अशा दृष्टीनं पाहणं इथे आपली गल्लत होते. मुळात ज्या भगवंतानं आपल्याला निर्माण केलेलं आहे, आपलं लेकरू म्हणून आपल्याला पोसलेलं आहे, तो आपल्याला शिक्षा कशासाठी करेन? आता राहिला प्रश्न शारीरिक व्याधींचा. मुळातच आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं आहे त्याला काही एक कारण आहे आणि त्याच्या पुढे जाऊन जर शारीरिक व्याधींचा विचार करायचा जर झाला तर अजून विस्तारानं आपल्याला या घटकाकडे पाहता येतं. जर एखाद्या व्यक्तीला शारीरिक व्याधी झाल्या असतील तर त्या नेमक्या का झाल्यात, कशामुळे झाल्यात याच्याही पलीकडे त्यातून मला काय शिकवण घ्यायची आहे, मला काय शिकायचं आहे या भावापर्यंत जर एखादी व्यक्ती जाऊन पोहोचली तर निश्चितपणे निर्माण झालेल्या शारीरिक व्याधीमधून परमेश्वर प्राप्तीचा मार्ग हा सुलभतेने सापडू शकतो. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये अशी असंख्य उदाहरणं आहेत. जाता जाता फक्त दोन उदाहरणांचा मी इथे उल्लेख करेन.
रामकृष्ण परमहंस जे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते, त्यांच्या संदर्भात अनेकांना माहिती असेल. भगवती महाकालीचे उपासक, तिचं लाडकं लेकरू असलेले रामकृष्ण परमहंस असाध्य कर्करोगानं विकारग्रस्त होते. त्यांच्या शारीरिक आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तर त्यांना बोलता येणं किंवा अन्न ग्रहण करणं देखील फार त्रासदायक होतं. मात्र अशाही अवस्थेमध्ये जे शरीर, जे इन्स्ट्रुमेंट मला मिळालं आहे त्याचा मी पुरेपूर उपयोग परमेश्वर प्राप्तीसाठी कसा करून घेऊ शकतो याच उद्देशानं, याच विचारांनी त्यांनी आचरण केलं आणि आपल्या शिष्यांना देखील तशा प्रकारचा उपदेश केला. याच तोडीचं आणि जगातील अनेक लोकांना अध्यात्माचा मार्ग दाखवणारं दिशादर्शक असं उदाहरण म्हणजे रमण महर्षी. रमण महर्षींच्या आयुष्यातील बराच काळ मौनावस्थेमध्ये गेलेला आहे. स्वशोध किंवा सेल्फ इन्क्वायरीच्या माध्यमातून अनेकांना त्यांनी अध्यात्माची वाट दाखवलेली आहे. महर्षींना देखील असाध्य विकारानं ग्रासलं होतं. शरीराकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोनच मुळात पूर्णपणे भिन्न होता आणि तो खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांसाठी दिशादर्शक आहे. मला काही झालेलं नाही, मात्र माझ्या शरीराला काहीतरी झालेलं आहे. उपचार शरीरावर होत आहेत, माझ्यावरती नाही. म्हणजेच मी शरीर नाही हे त्यांनी आपल्या कृतीमधून अधोरेखित केलेलं होतं. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना या महान विभूतींसारखा मी शरीर नाही हा विचार करणं ही अवस्था साध्य होण्यासाठी साधनाच करावी लागेल. मात्र तोपर्यंत किमान मी माझ्या शरीराकडे त्रयस्थ भावाने पाहू शकतो का हा विचार जरी आपल्या मनामध्ये रुजला तरी देखील खूप आहे. एखादा जीव दीर्घकाळ जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामधून जात आणि येत असतो. अनेक जन्मांच्या स्मृती गाठ बनून त्याच्याबरोबर येत असतात आणि जात असतात. ज्या स्मृती पक्व होतात आणि ज्यांची गाठ उकलण्याची वेळ आलेली असते असे गतजन्म त्या त्या जीवाला योग्य वेळी योग्य प्रकारे अनुभवायला येतात आणि मग ती गाठ कायमची उकलते. गतजन्मावर आधारित ही उपचार पद्धती कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय उपचारासाठी आलेली व्यक्ती आणि तिच्या बरोबर असलेल्या तिच्या स्मृतींचं गाठोडं यांच्यावरतीच पूर्णपणे अवलंबून आहे. आपल्या आयुष्यात जर असे न सुटलेले प्रश्न असतील आणि त्यानं आपण त्रस्त असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून आपण भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.